ज्योतिबाच्या नावानं चांगभलाचा जयघोष, गुलाल खोबऱ्याची उधळण, आसमंताला भिडणाऱ्या सासनकाठ्या, दगडी तोफेची सलामी, डोळ्याला दिपवणारी आतषबाजी, सनई चौघड्याच्या वाद्यात निघालेली पालखी आणि गुलालाने माखलेली तुडुंब गर्दी. मंडळी, कोल्हापूरच्या वाडी रत्नागिरीच्या डोंगरावर भरणारी ही ज्योतिबा देवाची यात्रा महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतात प्रसिद्ध आहे. दरवर्षी एप्रिल महिन्याच्या चैत्र पौर्णिमेला ही यात्रा मोठ्या उत्साहात पार पडते. लाखोंच्या संख्येत हा उत्सव पार पडतो. अनेक घराण्यांच्या कुलदैवत असलेल्या ज्योतिबा देवाचं दर्शन घ्यायला आणि हा डोळे दिपवणारा सोहळा अनुभवायला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असंख्य भाविक आपापल्या गावच्या सासनकाठ्या घेऊन इथे येतात. ज्योतिबा देवाच्या यात्रेत अनेक गावांना सासनकाठीचा मान असतो. आता ही सासनकाठी काय असते आणि ज्योतिबा देवाची यात्रा कशी असते ह्याबद्दल संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच ज्योतिबा देवाच्या मूर्तीबद्दल देखील माहिती पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी भूषण आणि अशाच भन्नाट माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. मंडळी, चैत्र पौर्णिमेला एप्रिलमध्ये दरवर्षी ज्योतिबा डोंगरावर विराट जत्रा भरते. फक्त महाराष्ट्रातूनच नव्हे तर अनेक राज्यातून जवळपास सहा ते सात लाख भाविक इथे येतात. यावेळी भक्तांचा जनसागर आपलं संपूर्ण देहभान विसरून चांगभलाच्या जयघोषात ज्योतिबाच्या नावाचा गजर करत असतो आणि अवघा डोंगर या जयघोषाने दुमदुमून जातो. गुलालाची उधळण, खोबऱ्याची पाखरण, पालखीवर फेकली जाणारी बंदी नाणी हे सारं अनोखं असतं. ह्या दिवशी श्रींचा महाभिषेक पहाटे पाच ते सहा या वेळेत पार पडतो आणि महावस्तासह महापूजा सात ते आठ या वेळेत होते. तसेच सकाळी दहा ते बारा या वेळेत धूपारतीसह पंचारती होते. दुपारी एकच्या सुमारास मान्यवरांच्या हस्ते सासनकाठी मिरवणुकीस प्रारंभ होतो. ह्यावेळी सासनकाठ्या हलगी, पिपाणी, सनईच्या सुरावर नाचवल्या जातात. सासनकाठी म्हणजेच शेंडेला तुरा आणि ध्वजपताका असलेला सुमारे तीस ते पन्नास फूट उंचीचा वजनदार विळ. त्यावर तळावर ज्योतिबाचं वाहन म्हणजेच घोडा बसवलेला असतो. ज्योतिबाच्या मानाच्या शहाण्णव सासनकाठ्या असून त्या यात्रेच्या आदल्या दिवशी डोंगरावर पोचतात. ह्या सन्मानित सासनकाठ्याचं नेमकं महत्त्व काय? तर सासनकाठी ही चैत्र यात्रेच्या प्रमुख आकर्षणापैकी एक आहे. सुमारे तीस ते चाळीस फूट उंचीचे जाड निशाण, त्यावर तळामध्ये बसवलेलं ज्योतिबाचं वाहन घोडा असं या सासनकाठीचं स्वरूप असतं. सासनकाठी खांद्यावर घेऊन नाचणं आणि तोल सांभाळणं हे अतिशय कौशल्याचं काम असतं. दूरवर पसरलेला ज्योतिबाचा भक्तवर्ग पूर्व परंपरेनुसार आपापल्या भागातल्या सासनकाठ्या घेऊन ज्योतिबास बहुतांश प्रमाणात पायी चालत येतो. सोबत बैलगाड्या सुद्धा असतात.
सासनकाठी ज्योतिबाकडे मार्गस्थ होत असताना रस्त्यात ठिकठिकाणी गावोगावी दर्शनासाठी मोठी गर्दी होते. महिला वर्ग निशाणास ओवाळण्यासाठी येतात. भाविक मंडळी विशिष्ट हार तोरणं, नोटांच्या माळा तसेच नारळाची तोरणं अर्पण करतात. यात्रेनिमित्त ज्योतिबा मंदिरात अनेक सासनकाठ्या वाजत गाजत येतात, पण त्यामध्ये शहाण्णव सासनकाठ्या मानाच्या असून त्यांना सरकारच्या वतीने म्हणजेच देवस्थान समितीच्या वतीने क्रमानुसार मानपान केलं जातं. सासनकाठीची मिरवणूक हे चैत्र यात्रेचे प्रमुख आकर्षण असतं. ज्या गावात सासनकाठ्या आहेत त्या गावात चैत्र यात्रेला येण्यासाठी गुढीपाडव्याच्या दिवशी बैठका होतात, नियोजन करण्यात येतं. सासनकाठ्या ह्या ज्योतिबा चैत्र यात्रेचं वैभव आहेत. सासनकाठ्याशिवाय हत्ती, उंट, तोफगाडी आणि भरदार चोपदारांचा लवाजमा हे यात्रेच्या वैभवात मोलाची भर घालतात. ज्योतिबाचा लवाजमा कसा असतो तर ज्योतिबाला मानाचे उंट, घोडे असतात. श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगरावर दख्खनचा राजा श्री ज्योतिबा देवाच्या विधीत उंट, हत्ती, घोडे या मानाच्या प्राण्यांना पूर्वीपासून मोठा मान आहे. पालखी सोहळे, पूजा अर्चा, धुपारती सोहळे यात उंट, घोडा, हत्ती यांचा समावेश असतो. ज्योतिबाचं वाहन म्हणून घोड्यास मान आहे आणि प्रत्येक शनिवारी ज्योतिबाची घोड्यावर बसलेली पूजा बांधली जाते. ह्यावेळी मानाचा घोडा मंदिराच्या मुख्य कमानीत म्हणजेच नावजीच्या कमानीत पूजा उत्तरेपर्यंत उभा करण्यात येतो. दर रविवारी दुपारी बारा वाजता आणि रात्री साडेआठ वाजता निघणाऱ्या पालखी सोहळ्यासमोर हे मानाचे प्राणी सजवून उभे केले जातात. ज्योतिबाच्या यात्रेत ह्या प्राण्यांवर गुलाल, खोबरं, खारीक यांची प्रचंड उधळण होते. श्री ज्योतिबाचे वस्त्र आणि अलंकार कसे असतात तर श्री ज्योतिबाची मूर्ती काळ्या पाषाणात घडवलेली असून ती साधारणपणे चार फूट तीन इंच उंचीची आहे. मूर्ती चतुर्भुज असून क्रमणपद अर्थात डावा पाय किंचित पुढे टाकलेल्या स्थितीत उभी आहे. उजव्या हातात खड्ग, वर डमरू, डावीकडे त्रिशूळ आणि खाली अमृतपात्र असून कमरेला पंच आहे आणि गळ्यात कंठहार आहे. माथ्याला नऊ वेटोळ्याची जटा आहे. हातात कडं आणि पायात तोडे आहेत आणि कानात नाथपंथी गोल कुंडले आहेत. दररोज श्रींच्या वस्ताने सालंकृत पूजा बांधल्या जातात. श्रींच्या खड्या पूजेला मराठेशाही पगडी, बाराबंदी अंगरखा, शेला असा वेश असतो. अंगावर सोन्याचे विविध दागिने असतात. पायात सोन्याचे तोडे, हाताच्या बोटात हिरेजडीत अंगठ्या असतात. गळ्यात सोन्याच्या विविध माळा, डोक्याला शिरपेच असे अलंकार असतात. संध्याकाळी पाचच्या सुमारास विधिपूर्वक पूजाविधी झाल्यावर श्री ज्योतिबाची उत्सवमूर्ती पालखीत बसून यमाई मंदिराकडे मार्गस्थ होते. यमाई देवी ही ज्योतिबा देवाची बहीण. याच दिवशी सूर्यास्तानंतर यमाई देवी शिक्के कट्यारशी म्हणजेच जमदग्नीशी विवाहबद्ध होते. हा विवाह समारंभ यमाई मंदिरातच पार पडतो. या दिवशी श्री ज्योतिबा पालखीतून यमाईसाठी आहेर घेऊन जातात आणि विवाहानंतर माघारी परत येतात. यावेळी विविध धार्मिक विधी होतात आणि आतषबाजी करण्यात येते. चैत्र पौर्णिमेची यात्रा ही सुमारे महिनाभर म्हणजेच पाखळणीपर्यंत चालते. चैत्र यात्रेनंतर पाच रविवार जी यात्रा भरते त्या यात्रेस पाखळणी असे म्हणतात. ज्यांना चैत्र यात्रेला जायला मिळत नाही ते पाखळणीला जाऊन देवाचं दर्शन घेतात.
या दख्खनच्या राजाला तोफेची सलामी दिली जाते. ज्योतिबा डोंगरावर महत्त्वाच्या वेळी ही तोफेची सलामी दिली जाते. दर रविवार आणि पौर्णिमेच्या दिवशी पालखी सोहळा होतो. यावेळी सुद्धा रात्री नऊ वाजता ही सलामी देण्यात येते. विजयादशमीच्या दिवशी सोनं लुटण्याच्या कार्यक्रमामध्ये संध्याकाळी सहा वाजता ही तोफेची सलामी देण्यात येते. बाकी चैत्र यात्रेला मुख्य मंदिराच्या परिसरात दोन वेळा तर यमाई मंदिराजवळ एक वेळा ही सलामी दिली जाते. आणि गुढीपाडव्याला पंचांग वाचण्यापूर्वी रामनवमी, श्रीकृष्ण जन्माष्टमी, कालभैरव जयंती या दिवशी सुद्धा तोफेची सलामी देण्यात येते. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ह्या यात्रेतील महत्त्वाचे क्षण पुढे व्हिडिओमध्ये आहेत, त्याचा आनंद घ्या. धन्यवाद.
Maharashtra Bhushan सर्च मारलं तर येतंय काय? सर्च मारलं तर येतंय का? आम्हाला दाखवा द्या.
थांबा, बाजूला थांबा, बाजूला थांबा.